नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, जसजसे पेडगाव हिंदकेसरी मैदान तोंडावरती येत आहे तसतसे आपल्यापैकी सर्वांनाच आपल्या आवडत्या नंदींचे पैरे जाणून घेण्याची उत्सुकता लागलेली असते. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया आपल्या सर्वांच्या लाडक्या राहुलभाई पाटील यांच्या मथुरचा व रणजित निंबाळकर सरांच्या दुसा किंग सुंदरचा नक्की पैरा कोणासोबत असणार आहे ते. तर मित्रांनो, या पेडगाव हिंदकेसरी मैदानाची प्रत्येक बैलगाडी मालक व चालक आतुरतेने वाट बघत असतो. तर मित्रांनो, हे पेडगाव हिंदकेसरी मैदान येत्या एकवीस जूनला पार पडणार आहे. तर मित्रांनो, या पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये प्रत्येक बैलगाडी मालकाला व चालकाला आपला नंदी या पेडगाव हिंदकेसरी मैदानाचा मानकरी व्हावे असे वाटत असते. तर मित्रांनो, वळूया आजच्या मेन विषयाकडे, ते म्हणजे या पेडगाव हिंदकेसरी मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या राहुलभाई पाटील यांच्या बिंजोडच्या बेताब बादशाह मथुरचा पैरा हा रणजित निंबाळकर सरांच्या हिंदकेसरी सर्जासोबत फिक्स झालेला आहे. तर मित्रांनो, याआधी मथुर व सर्जा ही जोडी माळशिरस हिंदकेसरी मैदानामध्ये पळाली होती आणि या जोडीने या माळशिरस हिंदकेसरी मैदानात प्रथम क्रमांकाचा मान पटकावला होता. तर मित्रांनो, नक्कीच मथुर व सर्जा या पेडगाव हिंदकेसरी मैदानात देखील तोच कारनामा करतील अशी मी आशा करतो. तर मित्रांनो, आपल्या सर्वांच्या लाडक्या दुसा किंग सुंदरचा पैरा हा भुंगासोबत असणार आहे. तर मित्रांनो, आज तो रामदास शेठ शंकर पाटील यांचा भुंगा आहे, ज्यांनी सध्याच्या काळामध्ये मुंबई बिंजोड शर्यतीमध्ये धुमाकूळ घालून सोडला आहे. तर मित्रांनो, परवा पार पडलेल्या बिंजोड शर्यतीमध्ये सुद्धा आपल्या सर्वांच्या लाडक्या दुसा किंग सुंदरने व रामदास शेठ शंकर पाटील यांच्या भुंगाने डी एस पी ग्रुपच्या सरपंचचा व सुंदरच्या गाडीचा पराभव केला होता. तर मित्रांनो, येत्या पेडगाव हिंदकेसरी मैदानात देखील सुंदर व भुंगा असाच कारनामा करून दाखवतील अशी मी आशा करतो. तर मित्रांनो, माहिती आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया असेच नवनवीन अपडेट घेऊन.